नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या समर्थ कलेक्शनमध्ये. तर मी आणले आहे तुमच्यासाठी मुनिया पैठणी. एवढे कलर अवेलेबल आहेत. चला तर एक एक कलर पाहून घेऊया. पहिला कलर छान असा राहणार आहे बॉटल ग्रीन कलर. पूर्ण साडीवर अशी बुट्टी राहणार आहे आणि छान अशी बॉर्डर राहणार आहे, पाहू शकता. हा आहे छान असा बॉटल ग्रीन कलर. पुढचा छान असा कलर वाईन कलर. ह्या सुद्धा साडीवर पूर्ण अशी बुट्टी राहणार आहे आणि छान अशी बॉर्डर सुद्धा आहे, पाहू शकता. वाईन कलर, छान असा पैठणी कलर. पूर्ण साडीवर अशी बुट्टी राहणार आहे, अशी बॉर्डर राहणार आहे, पाहू शकता. छान असा रेड कलर पाहू शकता. पूर्ण साडीवर अशी बुट्टी राहणार आहे, छान अशी बॉर्डर राहणार आहे, पाहू शकता.
तोंड मागं घ्यायचं, साडी मोहरा दाखवायची.
छान असा राणी कलर, पूर्ण साडीवर अशी बुट्टी राहणार आहे, छान अशी बॉर्डर सुद्धा राहणार आहे, पाहू शकता.
असा ब्लाऊज दाखवा, छान असा ब्लाऊज,
छान असा ब्लाऊज सुद्धा राहणार आहे, पाहू शकता.
1 मीटर.
1 मीटरचा ब्लाऊज आहे,
हा राणी कलरचा ब्लाऊज,
राणी कलरचा ब्लाऊज आहे, पाहू शकता.
त्याच्यावर अशी डिझाईन आहे.
त्यावर अशी डिझाईन आहे.
ह्या सर्व साड्यांची प्राइस राहणार आहे फक्त ना फक्त 1050 रुपये, फ्री शिपिंग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन साड्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.